सो नमस्कार पब्लिक, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर कॅप्शन वाचून तुम्हाला समजलं असेल, आज आहे आपल्या पथकाची सर्वात पहिली ऑर्डर, म्हणजे गणेश उत्सवातील सर्वात पहिलं वादन असल्फाचा मोरया पाठपूजन 2024. सो आता मी घरामध्ये, आता मी चाललोय गोडाऊनला. आता गोडाऊनला जाऊन सामान वगैरे भरून, तर आता मी निघतोय घरातून, फ्रेश वगैरे झालोय. ए घरामध्ये भरपूर चाव चाव आहे आमच्या. आली आली आली, दुसरी मावशी पण आली. आज मम्मीचा बर्थडे आहे ना, सो आम्ही लोक आता बर्थडे वगैरे सेलिब्रेट केला. आता वाजले 3:30 वाजले. आता मी चाललो गोडाऊनला, फटाफट सामान विमान भरायचं आहे मला. ही खूप लेट आली आहे, जाऊ दे आता, तुला केक नाही.
संपलं का सगळं मग?
संपलं सगळं, संपलं सगळं संपलं आता, जाऊ दे.
हे मला पाहिजे केक. नाही नाही.
चलो मी आता निघतो. ए मम्मी मी चाललो, बाय बाय. ए बाय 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 पिल्लू. चलो चलो हम लोग जा रहे हैं अभी गोडाउन पे. सो आता मी आलोय मेट्रो स्टेशन. सो गाईज मी जस्ट गोडाऊनला आलोय, आमचा टेम्पो पण आलाय. तर मस्त आता फटाफट फटाफट सामान घेऊन जायचंय बाहेर आपल्याला. ओ आपला टेम्पो बाहेर उभा आहे आणि माझ्या सोबतीला आमचा एक नवीन वादक माझ्या सोबतीला आलेला आहे. तर आम्ही दोघांमध्ये फटाफट फटाफट टेम्पो भरतोय. डायरेक्ट आता टेम्पो भरूनच भेटतो. काय बोलतो जीवन? आरामशीर आरामशीर भावा. चलो फटाफट फटाफट टेम्पो भरतो मी.
हा, 4:30ला मी काय तर घरी आलो आम्ही. त्याच्यानंतर आंघोळ ते केली ना, डायरेक्ट साठी गेले आणि मला एवढी झोप येत होती, खूप झोप येत होती तेव्हा मला.
ही पोरगी आहे ना, खूप म्हणजे खूप कान चावते माझे. आम्ही टेम्पो सोडलाय सामान वगैरे भरून, आणि आता ही पुढे बसले ना, माझ्या एवढं कान चावते ना, पॅक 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 पॅक.
चालतं. मी जास्त नाही बोलत.
खूप बोलते, भरपूर बोलते.
नाही बोलत. येते तुला. मी 2 मला एकदम झालं. पुढच्या वर्षी मला असं विचार की ना.
सो गाईज, आम्ही लोक आता पोचलो लोकेशनवर. राईटला राईटला. सो या पोरीने माझं डोकं खूप खाल्लंय. 1.5 तास झाला टेम्पोमध्ये, भरपूर म्हणजे भरपूर डोकं खाल्लंय. सो आता फटाफट फटाफट सामान उतरून घेऊया. येड्यावानी करत आहे कसं, परत कर परत कर परत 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 परत.
नाही. नाही.
चलो फटाफट सामान उतरू. ये बोल बच्चन, ए बोल बच्चन इकडे, अरे इकडे.
हे वजन आहे बघ तुझ्यासाठी.
बोल बच्चन, खूप कान चावलेले आहेत आमचे टेम्पोमध्ये.
मैंने बात भी नहीं किया था.
हा जाऊ दे, चला आता सामान उतरवलंय आम्ही, फटाफट आतमध्ये टाकून देतो सामान. पोरं पण यायची बाकी आहेत. चला घ्या फटाफट घे, फटाफट घे, उचल ढोल उचल. ए बाजू दादा ढोल उचलतोय, बॉडी बिल्डर. उचल उचल ढोल उचल,
ब्रॉक लेसनरच दिसतोय.
उचल रे. चले फटाफट घ्या सामान घ्या. बोल बच्चन. हो गाईज, सगळं सामान वगैरे आम्ही लोक आणलेलं आहे. हे अर्धी पब्लिक आली आहे इथे आणि इकडे इकडे हा नाही जास्त काम नाही.
आपणच आणले सगळं. हा ना, तू लवकर आला ना.
यांनी पण मदत केली आहे. इथे आता ट्रॉली आली आहे, आपला बॅनर. तर लवकर मी घरी जाऊन चेंज करून येतो.
काळा दिसतोय बघ किती.
ओ शेट.
सो गाईज, झालो मी रेडी, घरी आलो फटाफट सामान वगैरे ठेवून. आणि माझ्यासोबत भक्ती आहे, मम्मीला विश करायला आलेली.
हाय.
आणि आमच्यासोबत हर्षी पण आहे. ए हाय, लाजली पोरगी. चलो तर झालो रेडी, आता जातो लोकेशनवर, चालू करायचंय. 7:30 वाजलेत. फटाफट पाऊस पडतोय म्हणून थांबलो, गाडीवरती परत भिजणार. हर्षू, तू ऑर्डरला नाहीयेस, कसं वाटतंय तुला?
आम्ही मिस करतोय तुला.
ओ ओ
आम्हाला जळवणार आहेत, आम्ही तुला जळवतोय आता व्हिडिओ.
हा, आम्ही तुला जळवतोय बघ.
बॅग बॅग आमचा ब्लॉग शूट होतोय इथे.
बघ तू ब्लॉग मध्ये येणार, फेमस होणार. The Harshu Pawar mehndi artist, DME. काळी दिसते काळी.
हाँ, काळी है तो क्या हुआ, दिल वाले है.
हम तेरे चाहने वाले हैं.
कब रे कुत्र्या.
चला चला फटाफट, पाऊस थांबलाय, जाऊया आपण भक्ती. चल लॉक लाव घराला. हे घे ताशाच्या काट्या घे. चलो बाय बाय. तर direct लोकेशनवर भेटूया.
Bye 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 bye. सगळं घ्यायचे.